मुख्यमंत्री नवीन
अजित पवारांची आई विठ्ठलाकडे गेली, आता साकडं घातलं की शरद पवार आणि अजित पवारांनी एकत्र यावं.
हा, तेच.
कुटुंबाने एकत्र यावं की नाही यावं, आता एकामेकाच्या विरुद्ध लढले, आता काही साकडे घालून एकत्र येण्याची त्यांची आई अजितदादांची जर मागणी करत असेल तर मला वाटतं की विठ्ठल बघेल, आपण सर्व विठ्ठलावर सोडून देऊ आपली प्रतिक्रिया देण्यापेक्षा.
chhagan bhujbal
विठ्ठलाच्या मनात काय आहे ते विठ्ठल ठरवेल.
नरहरी झिरवाळ यांनी तर म्हटलं की मी लोटांगण घालून शरद पवारांसमोर साकडे घालील असे.
छगन
आता लोटांगण घातले काय आणि अंगावर पेट्रोल टाकले काय, निर्णय दोन नेत्यांना घ्यायचा आहे. आता झिरवाळजी मंत्री झालेत, निर्णय योग्य होता मंत्रीपद मिळवण्यासाठी. इकडे राहिले असते तर मंत्री थोडी झाले असते. त्यांना साध्य करायचं ते केले, आता पुढचं साध्य करायसाठी लोटांगण घालतील. आपण बघू लोटांगण घालताना, आणि maharashtra विचारेल लोटांगण घालून तुमचं लोटांगण वाया गेलं की फायदा झाला, हे कालांतराने कळेल.
काल नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी.
भाऊ, chhagan bhujbal काल परत आले परदेशावरून. ते म्हटले होते की परदेशातून आल्यानंतर माझी भूमिका जाहीर करेल. ते नाराज आहे अद्यापही, काय वाटतं?
आता नाराजी व्यक्त करून काय पर्याय काय? भाजपकडे जाण्याचा एक पर्याय आहे, नाहीतर घरी बसण्याचा पर्याय आहे. ओबीसी नेत्याला maharashtra मध्ये ज्या पद्धतीनं वापरून त्यांचा या सरकारने दुरुपयोग केला किंवा त्यांना सत्तेबाहेर ठेवलं, एवढ्या मोठ्या सिनियर नेत्याला समस्त maharashtra तील ओबीसींच्या मतं घेण्यामध्ये जे महायुतीला मतं मिळाले असतील ती छगन भुजबळांच्या मुळे मिळाली, त्याचा फायदा प्रचंड महायुतीला झाला आणि भुजबळांच्या हातात भोपळा दिला. हे सरकार ओबीसीच्या भावनेशी खेळणार आहे, ओबीसीची बनवाबनवी करणार आहे, ओबीसीला गृहीत धरून राज्य करणारं हे सरकार आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. राहिला भुजबळांचा विषय, भुजबळ साहेब मला वाटतं की त्यांच्यापाशी फार काही पर्याय नाही. कदाचित अजितदादांच्या चुप्पीवरून मुंडेची विकेट काढून टीममध्ये भुजबळांचा समावेश करण्याची शक्यता किंवा विचार अजितदादांच्या डोक्यात आहे का, हा प्रश्न गेल्या 4 दिवसापासून आम्हाला 5 दिवसापासून पडतोय. त्यावर अजित पवार मुंडेंच्या प्रकरणात अजिबात बोलत नाही. आरोप गंभीर होतो. तो व्याल मुलांची नावं आहेत, त्यावर मी अधिक बोलणार नाही कारण विषय डायव्हर्ट होऊ नये म्हणून. पण आता मात्र अजितदादा त्यांच्या सगळ्या चारही बाजूंना आरोप होत असताना शांत बसले, तर मला वाटतं कुछ तो गडबड है. त्यामुळे भुजबळ साहेबांना यामध्ये कदाचित वेट अँड वॉच ची भूमिका ठेवावी लागेल, नाहीतर देवेंद्रजीकडे दुसरा पर्याय भेटीमध्ये काहीतरी झालंच असेल तर देशाचा ओबीसीचा नेताही भाजपा करून टाकेल, तो पण पर्याय त्यांच्यापाशी खुला राहील असं मला वाटतं.